अय सुट्टी मेकर पड्याला नाही यार राव, मागून गाड्या सुटतायत. घ्या गाड्या लावून घ्या. आणि प्रत्येक गटात 7 गाड्या आहेत. 7 गाड्यांच्या मध्ये प्रत्येक गटासाठी लढत आहे.
वळा 7 वळा 7 वळा या मैदानातला आणि 7 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत पाहायला मिळणार, कारण हा खेळ आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 7 सुटला. 7 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्याचा महासंग्राम चालू झाला. कोण होणार सेमीसाठी पात्र? इकडे 2 नंबरवरती सुसगावकर आहेत, तिकडे 3 नंबरवरती वाघावकर आहेत आणि तिकडे 4 नंबरवरती पुणेकर आहेत. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. गाडी क्रमांक 7 चा निकाल, 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव, कुमारी शौर्या शरद शेठ माने, देवी खिंडी.